येत्या काळात Nagpur टेक्नॉलॉजी आणि फिनटेकचं केंद्र बनेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. Nagpur शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी वेगवेगळ्या कंपन्यांसोबत केलेल्या करारांचीही त्यांनी यावेळी माहिती दिली. नागपुरातलं इन्फ्रास्ट्रक्चर जगभरातील गुंतवणूकदारांना आकर्षित करत आहे. बीकेसीच्या धर्तीवर नवीन Nagpur बांधण्यासाठी 17,000 कोटी रुपयांच्या मंजुरीबाबतही मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली.
मला या गोष्टीचा आनंद आहे की आता परवाच आपण दोन महत्त्वाच्या प्रकल्पांना मान्यता दिली. एक, नागपूरला तिसरा रिंग रोड तयार करण्याकरता आता लँड ॲक्विजिशन करता आपण निधी उपलब्ध करून दिला. आणि ज्या प्रकारे मुंबईमध्ये BKC तयार झालं सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून, तशाच प्रकारचा एक बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणजे नवीन Nagpur हे तयार करण्याकरता देखील आपण मान्यता दिली. आणि या दोन्ही कामांच्या लँड ॲक्विजिशन करता 17,000 कोटी रुपये हे आता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आपला प्रयत्न आहे की नागपूरला आज इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत, IT येत आहे, टेक्नॉलॉजीचं, फिनटेकचं एक हब म्हणून पुढच्या काळामध्ये Nagpur हे तयार झालं पाहिजे आणि सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज ज्या आहेत याचं केंद्र म्हणून नागपूरला विकसित करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीने हे नवीन Nagpur एक स्मार्ट अशा प्रकारचं शहर असेल जे पूर्णपणे औद्योगिक शहरासारखं आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील त्या माध्यमातून होणार आहे. कोल गॅसिफिकेशनचाही 30,000 कोटी रुपयाचं एक गुंतवणूक अडाणींची नागपूरमध्ये त्या ठिकाणी पहिला देशातला कोल गॅसिफिकेशनचा प्रोजेक्ट. आपल्याला माहिती आहे की ओपन कास्ट मायनिंग हे मोठ्या प्रमाणात आपण करतो, लोकांना त्रास होतो, पण आता नवीन टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्याच्यामध्ये जमिनीच्या आतमध्येच कोळशाचं गॅसिफिकेशन करून त्यातनं गॅस तयार करायचा आणि डेरायव्हेटिव्ज तयार करायचे, अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आली आहे. त्याचं 30,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि जवळपास 31,000 लोकांना त्यातनं रोजगार मिळेल अशा प्रकारचं काल एक करार हा आपण नागपूरकरता केलेला आहे.